मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला बरेचदा वाटते की आपण इतरांची मदत केली पाहिजे आणि जीवनामध्ये अनेक वेळा आपण इतरांची मदत करतो. जेव्हाही मदत आपण करतो तर त्यातून एक भावना आपली जागृत होते, एक विचार आपल्यात येतो की आपण तर मदत करत आहोत, पण या मदतीची परतफेड झाली पाहिजे. म्हणजे मदतीचे जेही कर्म आपण करत आहोत तर त्यातून आपल्याला फळ मिळाले पाहिजे असे अपेक्षित करत असतो. आणि याच विचाराने, याच भावनेने आपण ते कर्म करतो किंवा मदत करतो आपण. मित्रांनो, अशी जर मदत आपण करत असू तर नक्कीच त्यापासून शांतता आपल्याला लाभणार नाही, कारण ती अपेक्षा आहे आणि जिथे अपेक्षा आहे तर तिथे हे दुःख येणारच, कारण समोरच्या परिस्थितीमध्ये तसेच आपल्याकडून इतरांना किंवा इतरांकडून आपल्याला मिळेल असे होणार नाही. म्हणून आपण जीही मदत करतो तर ती निस्वार्थपणे आपण केली पाहिजे. अशी मदत नक्कीच आपल्याला शांतता देते, सुख देते, आनंद देते, कारण यात अपेक्षा नाही. म्हणून मदत करताना आपण अशी मदत करावी की मदत केल्यानंतर ते विसरून जावे. ही निस्वार्थ मदत होते, यात कुठलीही अपेक्षा राहत नाही. आणि जेव्हाही आपण अशी मदत करतो तर तेव्हापासूनच आपल्याला सुख मिळणे, आनंद मिळणे, चांगली भावना तयार होणे, चांगले विचार तयार होणे, म्हणजेच फळ चांगले मिळत राहते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.